हिवाळा म्हटलं की मटारचा सीझन असतो आणि आपण त्यापासून बनणारा मटार पुलाव बनवणार नाही असं कसं होणार? म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी झटपट बनवून तयार होणारा मटार पुलावची रेसिपी. आणि हा मटार पुलाव लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. तुमच्याकडे कितीही पाहुणे येऊ दे, अगदी 20 मिनिटात बनवून तयार होणारा हा मटार पुलाव आहे. एक ताजं वाटण मी बनवणार आहे या पुलावासाठी. तुम्ही कसा बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipes. मटार पुलाव बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी बासमती तांदूळ छान स्वच्छ धुवून 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवले आहे, जेणेकरून आपला तांदूळ पटकन शिजेल आणि अगदी मोकळा होईल. आता या पुलावासाठी मी एक खास वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी ते 2 ते 3 चमचे सुकं खोबरं घेतलं आहे, 8 ते 10 मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, 1 इंच आल्याचा घेतला आहे आणि अर्धा चमचा जिरा घेतला आहे. त्यानंतर मी इथे कोथिंबीरही घालणार आहे. हे वाटण आपण पाणी न घालता करणार आहोत. आणि सोबत मी आता इथे 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहे. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकतात. हे बघा, अशा प्रकारे इथे वाटण तयार झालेलं आहे. वाटण आपल्याला जाडसरच वाटायचं आहे. त्यानंतर मी हा मटार पुलाव कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी मी इथे साजूक तुपाचा वापर केला आहे. इथे तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 4 ते 5 चमचे मी इथे तूप घातलं आहे. फोडणीमध्ये मी जिरं घातलं आहे अर्धा चमचा आणि तेजपान घातलं आहे, जेणेकरून खूप छान चव येईल. आता मी इथे खडे मसाले घालणार आहे. 1 इंच मी इथे दालचिनी घेतली आहे, एक मोठी विलायची घेतली आहे, 2 लहान विलायची घेतली आहे, 5 ते 6 मी इथे लवंगा घेतला आहे आणि 8 ते 10 मी इथे काळी मिरी घेतली आहे. त्यानंतर मी इथे 7 ते 8 काजूचे तुकडे घातले आहे, मधून चिरून घातले आहे मी, जेणेकरून छान असा रिचनेस येईल आपल्या ह्या मटार पुलावला. तुम्ही स्किप केला तरीही चालेल. आणि एक मोठा इथे मी कांदा घातला आहे उभा चिरून आणि जे वाटण आपण तयार केलं आहे ते घालणार आहोत. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला सगळं साहित्य. आपलं वाटण छान भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये ताजे मटार घालणार आहोत. मी इथे 1 वाटी एवढे मटार घातले आहे. मटारला पण आपण छान परतून घेणार आहोत मसाल्यामध्ये. 2 ते 3 मिनिटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण जो भिजवलेला तांदूळ होता तो घालणार आहोत. आधी सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मग आपण तांदूळ घालणार आहोत. आता आपण हा जो तांदूळ घातला आहे अगदी हलक्या हाताने याच्यामध्ये परतणार आहोत, जेणेकरून आपला हा तांदूळ तुटू नये, कारण आपल्याला भिजवलेलं होतं म्हणून. आता तांदूळ छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. मी इथे 2 वाटी बासमती तांदूळ घातला होता, त्यानुसार मी इथे पाणी घालणार आहे. आणि आपण तांदूळ आधीच भिजवल्यामुळे खूप पाणी घालायचं नाही आपल्याला, फक्त तांदूळ बुडेल एवढंच पाणी घालणार आहोत आपण. आता चवीनुसार मीठ घातलं आहे. आणि आपण हा मटार पुलाव कुकरमध्ये बनवणार आहे, त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲडजस्ट करू शकता. आता इथे कुकरचं झाकण लावलं आहे मी आणि 1 ते 2 शिट्टीमध्येच आपला हा मटार पुलाव बनवून तयार होणार आहे.
आता 2 शिट्ट्या झाल्यानंतर आणि कुकरचं सगळं प्रेशर गेल्यानंतर मी ते झाकण उघडते आहे. तुम्ही पाहू शकता छान असा मोकळा इथे आपला मटार पुलाव बनवून तयार आहे. एक एक दाणा इथे मोकळा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. छान असा गरमागरम मटार पुलाव इथे तयार झालेला आहे. आता मी एका बोलमध्ये सर्व करते आहे. खूपच छान असा सुगंध सुटला होता पूर्ण घरामध्ये. आपण जे वाटण तयार केलं होतं त्यामुळे हा मटार पुलाव खूपच छान असा चवीचा बनला होता. तुम्ही पाहू शकता दिसायलाही किती सुंदर दिसतो आहे आपला हा मटार पुलाव. तर तुम्ही माझ्या या पद्धतीने मटार पुलाव नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही नक्की दाबा जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन येईल. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.